शुभरात्री सर्वांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? चला आता ह्या मस्तपैकी पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यात राईचं तेल टाकलंय, कारण आपल्याला बनवायचं आहे व्हेज पुलाव. तर व्हेज पुलावसाठी मटर, आलू, गोबी म्हणजे फ्लावर, कांदा, टमाटर, धनिया, हिरवी मिरची, लसण आणि अद्रक आणि हे आपला डबल चा हे डबल चा बीचा भात तांदूळ म्हणजेच दिल्ली राईस. हे दिल्ली राईस तांदूळ आहेत, दिसतात का? दिल्ली राईस हे तांदूळ आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी व्हेज पुलाव. आणि दुपारी आपण बनवलं होतं अंड्याची भुर्जी रोहन ऋषीसाठी. आता रात्री बनवते मी रोहनसाठी अंडी उकडल्यात. हा, रोहन आणि मी दोघं पण आहे आम्ही. उकडलेलं अंड तुम्ही खाता असते बरं का, पण मला ती भुर्जी नाही आवडत. ते का आता रोहन आलेला आहे, पाणी त्याचं गरम झालेलं आहे आणि माझं आता मस्तपैकी हे का तेल पण गरम झालंय. आता मी घेते यात टाकून लवंग. काय टाकायचं? लवंग. हा, लवंग रोहन ते काळी मिरी, लवंग आणि काळी मिरी. हे का तेजपत्ता नाहीये, नसू दे, जाऊ दे, जिरा आहे की. तर चला मी घेते टाक. चला आता ह्या का मस्त जिरं, लवंग आणि दालचिनी टाकून घेतलेली आहे मी, काळी मिरी. आणि आता आहे ना कांदा टाकलाय, मस्त कांदा फ्राय व्हायला लागलेला आहे. आपल्याला बनवायचा व्हेज पुलाव. तर आता मी अद्रक, लसण आणि हिरवी मिरची हे पण घेते टाकून. चला आता हिरवी मिरची, लसण, अद्रकचा पेस्ट मी टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. मस्त मसाले भात बनवते बघा, फोडणीचा भात. लिंबू आण बाबा, लिंबू पण टाकायचे, लिंबू पण टाकणार या. चला आता ह्या का मस्त आपलं फ्राय केलेलं आहे कांदा, हिरवी मिरची, लसण ते मसाला. आता मी टाकते ह्याच्यात टमाटर आणि धनिया. मस्त बनवते बघा, छान वास सुटलाय.
आता हे दोघांसाठीच आहे बरं का. ऋषी तर गेला कामाला, ऋषीची नाईट चालू आहे तर ऋषी गेला नाईटला. आता हे फक्त आमच्या दोघांसाठीच चाललेलं आहे, ऋषी, रोहन आणि मी दोघं माय लेकरांसाठी हे चाललंय आता एवढं. आता ह्या का लाल तिखट, हळदी आणि नमक हे टाकून घेतलंय बरं का. हळदी, लाल तिखट आणि नमक हे पण मस्त. आता ह्याच्यानंतर टाकणार आता आपण फ्लावर, आलू आणि मटर. चला, आता हे टाकून घेतलंय बरं का आपण. आता हे पहिलं शिजून घेणार आहे आणि मग नंतर तांदूळ टाकणार आहे. चला आता हे का हे तांदूळ आहेत मस्त. तर ह्या तांदळाचा आपल्याला बनवायचा आहे भात. भात म्हणजे मसाले भात, दिल्ली राईस आहे बरं का हा. हो का, हे तांदूळ आहे. तर ह्या तांदळाचा, हे तांदूळ ब्राऊन आहे, ब्राऊन ब्राऊन कलरचा आहे. तर आता चाललंय बरं का, गरम झालं लागलं मला. चला आता हे बघा मस्त आता चांगलं अर्ध शिजलंय बरं का हे. आता मी टाकणार आहे ह्याच्यात लिंबू. लिंबूला काय म्हणतात रे इंग्लिशमध्ये? Lemon, lemon, lemon. आता मी लेमन टाकलंय बरं का, म्हणजे जरा काय होतं लेमननी चव चांगली येते जरा, त्याच्यामुळे मी आता अर्ध टाकलेलं आहे. अर्धच टाकू ऋषी रोहन आहे ना, लय आंबट होईल नाहीतर, कारण रस लई आहे त्यात. मी काय अर्ध टाकलंय. चला आता मी टाकते त्याच्यात तांदूळ. तर हे तांदळाला असंच देणार आहे टाकून आता, कारण हे दुसरे तांदूळ आहेत ना त्याच्यामुळे. तर चला आज लय म्हणजे लय दिवसातून असा मस्त व्हेज पुलाव फोडणीचा भात बनवलेला आहे, मस्त मसाले भात लय दिवसातून. तर बघा कसा वाटतोय. तर चला आता आपण आहे ना ह्यात पाणी टाकते मी आणि मग आता आपण भेटू मस्तपैकी झाल्याच्या नंतर. हा आता झाल्यावर दाखवणार तुम्हाला. हा लय भारी बनवलाय. हा, मस्त. लय म्हणजे अगदी एवढी त्याचा सुगंध छान पूर्ण रूम मध्ये असं झालाय का नाही, लय भारी बनवलाय, खरंच बनवलाय, एकच नंबर झालाय बरं का, खरंच लय भारी मस्त झालाय भात. आता आता तुम्हाला झाल्याच्या नंतर दाखवला. आता तुम्ही हे बघितलंय ना, आता हे डेमो आहे ना, आता तुम्हाला नंतर डेमोच म्हणतात ना रे. इंग्लिश माझं ऐका बरं का. हा, आता तुम्हाला दाखवते झाल्याच्या नंतरचा मस्त भात है फोडणीचा. तर चला, हे का मी अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे बरं का आता. हा, पाणी टाकलंय. तर आता हे का असं झालेलं आहे मस्तपैकी. आता कवा दाखवणार माहिती आहे का? आता हे आपण असं मी झाकून ठेवते. आता आपण झाल्याच्या नंतर बघू हा. तर आता मी नाही का म्हणलं डेमो डेमो दाखवल तुम्हाला नंतर. त्याच्यावर आहे ना, थांब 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 थांब, त्याच्यावर रोहन विचार करायला लागला, मम्मी डेमो म्हणजे काय म्हणते काय माहिती. त्याला माझं बोलणं सुद्धा कळाना की बाई, मम्मी इंग्लिश नको बोलू, राहू दे, तुला येत नाही. <laughs> अंडे सोललेत त्यांनी आता. काय अंडे सोलून घेतली. अरे प्लेट तर घेऊन ये. इसमें रखू के प्लेट में. आता त्याने अंडे सोलून मस्तपैकी ठेवल्यात. आता ते फक्त काय चाललंय माहिती आहे का, राईस राईस बनवायची वाट बघतोय मस्तपैकी. हे बघा. चला आता मस्तपैकी भात कसा झालाय आपण बघू हा. मस्त मसाले भात, वाव वाव, मस्त झालाय का, छान झालाय अगदी. हे बघा. मस्त झालाय, मोकळा सुटसुटीत झालाय हो का. बघा कसं वाटतोय, झालाय ना मस्त आहे. तर झालेलाच आहे हो आता, थोडासा राहिलंय पाणी, पण मला वाटतंय ते पण झालंय चांगलंच आहे बघा. खालीपर्यंत सगळं मोकळं सुटसुटीत झालेलं आहे छानपैकी. तर आजचा आपला मस्त असा आहे हो का, कुठून पण बघा हे बघा बघा कसा वाटला फोडणीचा मसाले भात. आणि ह्याला व्हेज पुलाव पण म्हणतात हा. व्हेज पुलाव, फोडणीचा भात, मसाले भात, काही म्हणा. तर चला आता मस्तपैकी झालेला आहे. आता मी घेते आता मस्त खाली उतरून हा. चला मस्तपैकी हे बघा असा बनवलेला आहे आपला भात. आणि मी आता देते वाढती म्हणजे रोहनला. रोहन बसलेला आहे जेवायला. तुम्ही पण या मस्तपैकी.
टाकते पहिलं घालते. तर चला हे बघा मस्तपैकी आपलं फोडणीचा भात आणि दही हे दिलंय रोहनसाठी जेवण आज रोहनला. आणि ते अंड पण आहे बरं का आता, ते अंड झोपताना खायला काय माहिती का वाता खातोय.
हाय, या जेवायला सगळेजण.
तर मस्तपैकी हा का चाललंय आता त्याचं जेवण, मी पण घेणार आहे.
मस्त बनलंय, एकच नंबर.
छान बनलंय, एक नंबर. हा मस्त बनलंय भात. या तुम्ही सुद्धा मस्तपैकी. हा का चाललंय त्याचं जेवण आणि अंड पण घेतलेलं आहे. आता त्याचं जसं खायचंय तसं ते खाईल. आणि मस्तपैकी आता मी पण घेते वाढून. तर चला हे बघा मी पण घेतलेलं आहे वाढून मस्तपैकी. आणि मी खाणार आहे अंड. दे रे मला एक अंड.
एक नाही दोन ले.
नको बाबा दुपारी पण नको बाबा, मी एकच नको, मला एकच पाहिजे पण.
नाही.
हे काय हा का मस्तपैकी या सगळ्यांनी जेवायला. हाय राम राम जी, या जेवण करायला का आता मस्त जेवण चालल्यात.
अरे या जेवायला सगळेजण.
<laughs> दोघच आहे आम्ही. रोहन तर गेला, ऋषी तर गेला कामाला आणि आमचे जेवण चालल्यात बघा मस्तपैकी. हा का मी पण घेतलंय वाढून. रोट्या पण आहेत. अरे रोटी पण आहे. हा नको होय, चला नको म्हणतोय ते, भातच भात झाला. नाही तर रोट्या सुद्धा आहेत. दुपारी नाही का मी बनवलं, अंड्याची भुर्जी बनवली होती आणि रोट्या बनवल्या होत्या ना, तर त्या शिल्लक आहेत 4 रोट्या. तर नको म्हणते आता भात, मला भातच भात झाला. तर चला या सगळ्यांनी जेवायला. आणि कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा बरं का. हां.